नमस्कार. उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेली गद्दारी आणि शिवसेनेमध्ये पडलेली फूट याच्यानंतर अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यातीलच काही नेते मात्र आज पश्चाताप करत असल्याची बातमी समोर येते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना विश्वास दिल्यानंतरही एकनाथ शिंदेसोबत जाणे हे आता एका आमदाराला चांगलंच भोवणार आहे. आपल्या आमदारकीवर नांगर फिरवायची वेळ आली आणि त्याचबरोबर ठाकरेंकडे तगडे चार उमेदवारही तयार झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर हमसून हमसून रडणारे संतोष बांगर सगळ्यांनाच आठवत असतील. संतोष बांगर शिव्या श्राप दिला, जे शिंदे गटात गेले त्यांनी परत यावी अशी विनंती केली, मात्र तेच संतोष बांगर नंतर ठाकरेंसोबत गद्दारी करत एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाताना आपल्याला दिसले. त्याचबरोबर त्यांच्या विरोधात आता मात्र चांगलेच तगडे उमेदवार आपल्याला भेटलं असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी घुगे हे जे दोन वेळा पराभव झाले होते त्यांचासुद्धा पर्याय आहे. त्यानंतर अजित मगर असतील, त्यानंतर संतोष टारफे असतील, अतिशय महत्त्वाची आणि तगडी व्यक्ती शिवबंधन बांधून या ठिकाणी आता संतोष बांगर यांच्या आमदारकीवरती ठाकरे नांगर फिरवणार की काय अशीच सध्या चर्चा रंगू लागलेली आहे. कळमनुरी मतदारसंघामध्ये अतिशय चांगली या ठिकाणी टारफे आणि अजित मगर यांची पकड आहे. त्याचबरोबर गद्दारकीचा शिक्काही संतोष बांगर यांच्यावरती लागल्यामुळे या ठिकाणी आष्टीकर दणदणीत विजयी प्राप्त झालेला आहे. यामुळे ठाकरेंचा खासदार निवडून आला, आता आमदारही येणार अशी सध्या स्थिती आहे. तर महायुतीचं आलबेल असल्याकारणाने ही ठाकरेंना जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.